आणि गाईस, कालच्या सारखा काही असा सीन आहे आमच्या बडी सडकवर सध्या. Ganpati Bappa इथे असे नारळामधून निघताना दाखवलेले.
हा नवीन उपक्रम आम्ही काहीतरी नवीनच घेऊन यायचा प्रयत्न करतो.
सुंदर गणपती मूर्ती बघायला, जे की आता तुम्ही बघताल, म्हणजे बघितलीच असेल तुम्ही. आणि तिथे थोडेफार सबस्क्रायबर्स आहे, आता ते पण भेटले आपले. इथं पहिलीपासून तर चौथीपर्यंत शिकली मी त्या स्कूलमध्ये, ही स्कूल आहे. So guys, welcome back in my blog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, मी आहे सध्या आमच्या जालन्याच्या केळोकाराच्या रोडजवळ. अँड गाईज, इथून आता जातोय गणपती दर्शनाला. आणि आज आमच्या जालन्याचा एकदम भारी आणि अनोखा गणपती आज आपण बघणार आहोत. ॲक्च्युली भरपूर दिवसापासून जायचं होतं, पण काही टाईमच भेटला नाही, तर आज जातोय. So stay in my blog. आणि गाईज, कालच्या सारखा काही असा सीन आहे आमच्या बडी सडकवर सध्या. अँड ऑल्सो गाईज, तर आम्ही होतो बडी सडकवर आणि बडी सडकवरून आता आलोय आमच्या जालन्याच्या मेन मार्केटमध्ये. अँड ऑल्सो गाईज, तर मी म्हणत होतो आपण चाललोय आता कादराबादमध्ये. हा, तुम्हाला आयडिया लागलाच असेल जालनाकरांना की कादराबादमध्ये कुठली मूर्ती आहे. आमच्या जालन्यातली सर्वात सुंदर मूर्ती काही जी मला फार आवडलेली आहे, ती मूर्ती आहे कादराबादमध्ये. आणि आता तिकडे चाललोय. आणि खरंच काही खूप क्यूट गणपती बाप्पा आहे ते, ते बघू आज. अँड गाईज, तुम्ही डेकोरेशन बघू शकता किती भारी करेल इथे, म्हणजे पडद्याला लाइटिंग लावली यांनी. अँड गाईज, इथे एक मूर्ती आहे बघा, ही गणपती बाप्पाची, जी देखावामध्ये ठेवायला आहे आणि शंख बाजूला. तर आपण ही विजिट नाही करणार आहे, आपल्याला दुसरी विजिट करायची आहे. पण काही लाइटिंग बघू शकता किती छान लावलेली इथे. आणि पूर्ण रोडनं अशीच लाइटिंग दिसते. आणि नारळामधून गणपती बाप्पा नाही गेले काही, एकदा जाऊनच बघू काही. आणि काही बघू शकता की जे गणपती बाप्पा आहे ते असे नारळामधून निघताना दाखवलेले, नारळ फोडून असे निघताना दाखवलेले काही.
And also guys, by the way, तर कसा वाटला सीन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून चाललो आहे आपल्या डेस्टिनेशनवर. अँड ऑल्सो गाईज, तर मी आता आलो आहे जालन्याच्या विघ्नहर्ता गणेश मंडळाजवळ. Guys, see Vighnaharta Ganesh Mandal poster and this type site to enter here this scene. हे गाईस, काही असा सीन आहे बघा एंट्रीसाठी. इथं पण झालर लावलेली आहे, झालर, आणि त्याला लाइटिंग्स आहे.
गाड्या पार्किंगला लावा. हा नवीन उपक्रम आम्ही काहीतरी नवीनच घेऊन यायचा प्रयत्न करतो. काढा. विघ्नहर्ता गणेश मंडळाचा हा नवीन उपक्रम. रायपूर मधून आणलेली मूर्ती आहे, छत्तीसगड पर्यावरण मूर्ती आहे, मातीची मूर्ती आहे. हे सगळे 2.5 टन आहे, 2500 किलो.
सो गाईस, तर इथं आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि इथं आलतो आमची जालन्याची सुंदर गणपती मूर्ती बघायला, जे काय तुम्ही बघसाल, म्हणजे बघितलीच असेल तुम्ही. आणि इथे जे थोडेफार सबस्क्रायबर्स आहे, आता ते पण भेटले आपले. अँड गाईस, तर आपल्याला इथे काही आपले जे फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर्स आहे ते पण भेटले होते. आणि इथेच एक जवळ अजून एक मूर्ती, आता तिथे चाललो आहे. गाईस, काही ही मूर्ती बघा फुलावरची, तिथून बघितली तर म्हणलं इथं बघू यायला कशी येतो. आणि असा काही सीन आहे गाईज. थोडं लाईट कमी करावं लागेल कारण फोकस खूप आहे. तर ही अशी काही मूर्ती आहे गाईज आणि फार फार सुंदर आहे गाईज. आणि कशी वाटली कमेंट करा. आणि गाईज, कशी वाटली आमच्या जालन्याची सगळ्यात सुंदर मूर्ती? ही खूप व्हायरल झाली गाईज, आमच्या जालन्यामध्ये ती खूप व्हायरल झाली होती. आणि भरपूर जण या साईडला येऊन बघता येते, इथं पण भरपूर गर्दी दिसली मला. आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. सो गाईज, तर मी आहे सध्या माझ्या स्कूलजवळ. हा, ही माझ्या लहानपणची स्कूल आहे. तुम्ही मोठी दारीची बघितली असेल नेहमी. तिथं पहिलीपासून तर चौथीपर्यंत शिकली मी ह्या स्कूलमध्ये. ही स्कूल आहे ती.
ही दुसरी स्कूल आहे आणि ती स्कूल दुसरी आहे. तुम्ही माणसाला कुठली दाखवली. सो गाईज बाय the way तो प्रश्न नाही आहे, तो गाईज बाय the way तो प्रश्न नाही आहे. आणि मंडळी कशी वाटली आमची मूर्ती, आमच्या जालन्याकराचं अट्रॅक्शन? आणि ही खूप व्हायरल झालेली मूर्ती आहे गाईज. एकदम क्यूट गणपती बाप्पा आहे गाईज, म्हणजे छोटे छोटे दाखवलेले त्याच्यामध्ये. आणि मला पहिले काय वाटलं माहिती आहे का, ही जी मूर्ती आहे ही बडी सडकवरची आहे, म्हणजे जे अनोखा गणेश मंडळ आहे त्याच्या साईडलाच मूर्ती बसवली जाते नेहमी मूर्ती असते अनोखा गणेश मंडळाजवळ. तर मला वाटलं तिथलची मूर्ती आहे ही, पण मला नंतर कळालं की आपल्या कादराबादमधली मूर्ती आहे. आणि काही सेटअप तितका भारी केला होता आणि त्यांनी एंट्रीपासून तो जे मंडळ तिथपर्यंत इतकं मस्त लायटिंग केली होती, पूर्ण झगमगाट होती काही, इतकी भारी लायटिंग केली त्यांनी. आणि मूर्ती तर एकदम सुपर आहे गाईज. आता मला खूप दिवसापासून मूर्ती बघायचीच होती, पण बाकीचे ब्लॉग शूटिंगमध्ये तिथे काही जाणं झालं नाही. आणि एक तर पाऊस चालू होता, तर पावसामुळे पण काही नीट जमला नाही. ॲक्च्युली आज पण पाऊस होता, तर चांगलाच पाऊस होता संध्याकाळी, ॲक्च्युली दिवसभरापासून पाऊस चालू होता, तर पाऊस काही थांबलाच नाही. तर मग थांबला आणि आता मी आलो शूट करायला. आणि अजूनही थोडी थोडी भुरभुरी आहे, ते चालूच आहे. आणि गाईज बाय the way कशी वाटली मूर्ती आमच्या जालन्याची कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज. आणि ही खूप व्हायरल झालेली मूर्ती आहे ॲक्च्युली, तुम्ही इंस्टाग्रामवर नक्कीच बघितली असेल, खूप व्हायरल झालेली मूर्ती आहे गाईज ही. And cutest Ganpati Bappa of ever असं हॅशटॅग आहे, Cutest Ganpati Bappa. आणि कशी वाटली मूर्ती कमेंटमध्ये नक्की सांगा. And guys by the way हा ब्लॉग मी आता इथे एंड करतोय. जास्त काही मोठा ब्लॉग नव्हता, फार छोटा ब्लॉग होता आणि स्पेशली या मूर्तीसाठी हा ब्लॉग मी सेट केला होता. आणि कशी वाटली मूर्ती आणि कसा वाटला असा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच भन्नाट ब्लॉगसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.